श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या चौदा जानेवारीला बुधवारी आहे मकर संक्रांत. याच दिवशी सूर्यदेवांचे धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होत असते आणि म्हणूनच या दिवशी आपण मकर संक्रांत हा सण साजरा करत असतो. या दिवसापासून सूर्यदेवांचे उत्तरायण हे सुरू होते. मकर संक्रांतीला सूर्यपूजाही केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ इत्यादी गोष्टी सुगडांमध्ये भरून त्या देवाला अर्पण केल्या जातात. मकर संक्रांतीला सुगड पूजन करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं आणि म्हणूनच मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगड्याचे वाण देतात. या वाणामध्ये हरभरे, मटर, बोरं, ऊस, गहू, तीळ, नाणे असल्याचे आपण बघतो. हरभरे, बोरं, गव्हाच्या ओंब्या, वाटाणा, ऊस, पावटा यासारख्या भाज्या या दिवसांमध्ये खूपच प्रमाणामध्ये आपल्याला निसर्गातून मिळत असतात आणि म्हणूनच या भाज्यांचा समावेश वाणामध्ये केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी ऊस, हरभरे, बोरं, गव्हाच्या ओंब्या, वाटाणे, पावटा, शेंगा आणि तिळगुळ हे सर्व सुगडांमध्ये भरून त्या सुगडांची पूजा करून महिला वर्ग हे सुगड एकमेकांना वाण म्हणून देत असतात. तर हेच सुगड पूजन उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला नेमकं कसं करायचं आहे, किती वाजता करायची आहे, कशी करायची आहे आणि सुगड पूजन करताना कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत आणि त्याचप्रमाणे सुगड पूजन करताना आपल्याला कोणत्या चुका या टाळायच्या आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला सुगड पूजनाबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. उद्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत म्हणजे काय तर सूर्यदेवांचं मकर राशीमध्ये संक्रमण होणं होय. मकर संक्रांत हा सण सूर्यदेवांचं उत्तरायण हे दर्शवत असतो आणि या दिवसापासूनच दिवस हा तिळातिळाप्रमाणे मोठा होत जातो आणि रात्रही तिळातिळाप्रमाणे छोटी होत जाते आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. पंचांगानुसार सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश सकाळच्या वेळेत होणार असून याचा पुण्यकाळ हा सकाळपासून काही तास चालू राहतो आणि महापुण्यकाल हा पुण्यकालातील सर्वात श्रेष्ठ काळ मानला जातो. यंदा संक्रांतीचा पुण्यकाळ हा पहाटेपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे आणि या कालावधीमध्ये केलेले पुण्यकर्म, सेवा, उपासना, दान याचे शतपटीने पुण्यफल हे आपल्याला प्राप्त होत असते. तर संक्रांतीचा पर्वकाळ हा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सुरू होणार आहे ते संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. हा वेळ प्रत्येक शहरानुसार, गावानुसार थोडा थोडा बदलत असतो. त्यामुळे तुम्ही ज्या शहरात किंवा गावात राहत असाल तर आपल्या गावाचा किंवा आपल्या शहराचा अचूक पुण्यकाल आणि महापुण्यकाल हा स्थानिक पंचांग किंवा स्थानिक पंडितांकडून नक्की जाणून घ्या आणि त्याच वेळेमध्ये सुगड पूजा करा. असं करणंच उत्तम आहे. तर आता सुगड पूजा म्हणजे नेमकं काय, तर याचा अर्थ आधी आपण जाणून घेऊया. सुगड म्हणजे मातीपासून बनवलेले छोटे छोटे घट किंवा छोटे छोटे मातीचे बोळके होय. हे सुगड समृद्धी, अन्नधान्य, नवीन पीक, लक्ष्मी कृपा आणि कुटुंबातील सुखशांती यांचे प्रतीक मानले जातात. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि मकर संक्रांत हा कृषीप्रधान संस्कृतीतील सण असल्यामुळे नवीन धान्य, ऊस, गाजर, हरभरा, तीळ, गूळ यांचा पूजेमध्ये विशेष समावेश या दिवशी केला जातो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजेसाठी आपल्याला कोणते साहित्य लागतं तर हेच आता आपण जाणून घेऊया. तर यासाठी सर्वात आधी पाच मातीचे सुगड हे घेतले जातात. काही भागांमध्ये खाली एक मोठा काळा सुगड आणि त्यावर लाल लहान सुगड ठेवण्याची प्रथा आहे. सुगड ठेवण्यासाठी मातीची पणती, ताट, पाट किंवा चौरंग हा घेतला जातो आणि या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचा स्वच्छ कापड हा अंथरला जातो. आणि त्याचप्रमाणे सुगड स्थापन करण्यासाठी तांदूळ किंवा गहू घेतले जातात. तसंच हरभरा, ऊसाचे तुकडे, गाजर, तीळ, शेंगदाणे, बोरे, गूळ, तिळगुळाचे लाडू, हलवा किंवा पोळी भाजी ही नैवेद्यासाठी घ्यावी. हळद, कुंकू, अक्षदा, फुले, अगरबत्ती, दिवा, कापूर, गव्हाच्या ओंब्या किंवा नवीन धान्य हे घेतलं जातं. तसंच हळदी कुंकूसाठी वाण म्हणजेच विड्याची पाने, सुपारी, खारीक, वेलची, लवंग, खोबऱ्याचे तुकडे आणि पाच किंवा पंचवीसचा ववसा. तर इतकं साहित्य हे सुगड पूजनासाठी घेतलं जातं आणि हे सगळं साहित्य घेऊन प्रत्यक्ष सुगड पूजाही केली जाते. तर ही सुगड पूजा प्रत्यक्षपणे कशी केली जाते, तर सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत ती जागा आपल्याला नीट स्वच्छ करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही यावी म्हणून ही जागा तर स्वच्छ केलीच जाते, पण त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवा, अगरबत्ती, धूप लावून आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक आणि प्रसन्नतापूर्वक केलं जातं. पूजेची जागा स्वच्छ केल्यानंतर त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग हा ठेवून त्यावर लाल वस्त्र हे अंथरलं जातं आणि या पाटाभोवती सुंदर रांगोळी सुद्धा काढावी. आणि यानंतर या पाटावर टाकलेल्या लाल वस्त्रावर थोडेसे तांदूळ किंवा गहू पेरून त्यावर सुगड हे स्थापन करायचे. काही ठिकाणी खाली काळा सुगड ठेवून त्यावर लाल सुगड हा ठेवला जातो. काळा सुगड हा पृथ्वी, कष्ट आणि श्रमाचे प्रतीक मानला जातो, तर लाल सुगड हा लक्ष्मी, समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. तर या पाचही सुगडांना हळद कुंकू लावून फुले वाहावीत आणि आपल्या मनामध्ये देवाचे स्मरण करावे आणि त्यानंतर या सुगडांमध्ये साहित्य हे भरलं जातं. हे साहित्य भरण्यापूर्वी प्रत्येक सुगडाला हळदी कुंकवाची पाच पाच बोटेही ओढली जातात आणि तसंच प्रत्येक सुगडाला एक एक दोरा हा गुंडाळला जातो आणि यानंतर या सुगडामध्ये साहित्य भरलं जातं.
आणि सुगडांमध्ये हे साहित्य भरण्यापूर्वी आपल्याला प्रत्येक सुगडामध्ये थोडे थोडे अखंड तांदूळ हे अवश्य टाकायचे आहे आणि त्यानंतर इतर सर्व साहित्य हे आपल्याला या सुगडांमध्ये टाकायचे आहे. आणि हे साहित्य भरताना यामध्ये सर्वात आधी आपल्याला हरभरा हा या सुगडांमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर गाजर, ऊसाचे तुकडे घालावेत. मग तीळ, शेंगदाणे, बोरे, गूळ किंवा तिळगुळ घालावा आणि त्याचप्रमाणे गव्हाच्या ओंब्या किंवा इतर धान्य हे घालावं. आणि सुगडांमध्ये हे साहित्य टाकत असताना आपण आपल्या मनामध्ये देवाचं नामस्मरण हे चालू ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने सर्व सुगड भरल्यानंतर आपल्याला पूजाविधी सुरू करायची आहे आणि सर्वात आधी गणपती बाप्पाची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करायचा, कारण मकर संक्रांतीला सूर्यपूजा करणं विशेष महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी की आमच्या घरामध्ये अन्न, धान्य, सुख, समाधान आणि आरोग्य कायम राहू दे. त्यानंतर सुगडावर अक्षता, फुले अर्पण करून अगरबत्ती, दिवा हा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कापूर हा लावायचा आहे. आणि त्यानंतर तिळगुळाचे लाडू किंवा पोळी भाजी किंवा हलवा किंवा घरचा एखादा गोड नैवेद्य असेल तर तो नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने सुगड पूजा ही केली जाते. आणि ही सुगड पूजा केल्यानंतर हळदी कुंकू आणि वाण देण्याची पद्धत आहे. मोठ्या स्त्रिया, नवविवाहित स्त्रिया किंवा नवीन सुना यांना वाण देणे अत्यंत शुभ मानले जाते. पाच किंवा पंचवीसचा वौसा ठेवून प्रत्येक वाणात विड्याचे पान, सुपारी, खारीक, वेलची, लवंग, खोबरे, तिळगुळ आणि शक्य असल्यास एखादं छोटं कापड हे ठेवलं जातं. वाण देताना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं प्रेमानं म्हणावं. तर काही भागामध्ये पूजेनंतर सुगड पाच स्त्रियांना वाण म्हणून देण्याची परंपरा आहे. तर काही भागामध्ये तीन सवाष्ण स्त्रियांना हे सुगड वाण म्हणून दिले जातात आणि एक सुगड हा तुळशी मातेजवळ ठेवला जातो आणि एक सुगड हा स्वतःसाठी ठेवला जातो. तर या दोन्ही पद्धतींपैकी तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि आता या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका या टाळायच्या आहेत, तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्वच्छ आंघोळही करून घ्यायची आहे आणि शक्यतोवर काळ्या रंगाचे कपडे किंवा पारंपरिक कपडे आपल्याला या दिवशी घालायचे आहेत. काळा रंग संक्रांतीला परिधान केला जातो आणि तो शुभसुद्धा मानला जातो, म्हणून या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. तसंच आपण यथाशक्ती या दिवशी आपल्याकडनं शक्य होईल तितके तिळगुळ, खिचडी, अन्न आणि कपडे यांचे दान हे करावे. या दिवशी दान केल्याने सूर्यदेव हे आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे या दिवशी वाद, भांडणं, कटू बोलणे, राग, खोटे बोलणे, निंदा ही टाळावी. मकर संक्रांतीच्या दिवशी केली जाणारी सुगड पूजा ही खूप पवित्र आणि फलदायी मानली जाते. पण अनेक वेळा माहीत नसल्यामुळे किंवा घाई गडबडीमध्ये काही चुका या आपल्याकडनं होऊन जातात की ज्यामुळे पूजेचा अपेक्षित लाभ हा आपल्याला मिळत नाही. तर सुगड पूजन करताना आपल्याला कोणत्या चुका या आवर्जून टाळायच्या आहेत, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर अयोग्य वेळेमध्ये पूजा आपल्याला चुकूनही करायची नाहीये. सुगड पूजा ही शक्यतो पुण्यकाल किंवा महापुण्यकालातच आपल्याला करायची आहे. काही जण सकाळी वेळ मिळाला नाही म्हणून संध्याकाळी उशिरा किंवा रात्री पूजा करतात, पण संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाशी संबंधित ही पूजा असल्यामुळे दिवसाच्या योग्य काळातच ही पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या गावाचा अचूक पुण्यकाल काय आहे त्यानुसार तुम्ही त्या काळातच ही पूजा करा. आणि त्याचप्रमाणे दुसरी चूक म्हणजे पूजा करताना मन अस्थिर ठेवणं. आपल्या घरामध्ये भांडण, रागराग, तणाव चालू असताना सुगड पूजा ही चुकूनही करू नये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर सुगड पूजा कराल तर त्याचे फल हे तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे सुगड पूजा करताना मन शांत ठेवा, सकारात्मक विचार करा आणि तसंच पूर्ण श्रद्धाभाव ठेवून ही पूजा करा. पूजा करताना जर मनात राग, तक्रार, इतरांबद्दल द्वेष, रागराग ठेवून ही पूजा केली तर त्या पूजेचा परिणाम हा कमी होतो. तसंच पुढची तिसरी महत्त्वाची चूक म्हणजे या पूजेसाठी जुने, खराब किंवा अस्वच्छ साहित्य वापरणं. सुगड, फुले, धान्य, तिळगुळ हे शक्यतो आपल्याला स्वच्छ आणि नवीन असलेलेच घ्यायचे आहेत. कधी कधी उरलेले तिळगुळ, वाळलेली फुले किंवा तुटलेले सुगड हे या पूजेसाठी वापरले जातात. तर ही मोठी चूक आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नाहीये. सुगड पूजा ही नवीन पीक आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे शक्य होईल तितके नवीन साहित्य आपल्याला यासाठी वापरायचे आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची चूक म्हणजे वाण देताना अपूर्ण किंवा निष्काळजीपणा करणं. वाण देताना वस्तू नीट आदराने ह्या दिल्या गेल्या पाहिजेत. फाटलेले पान, खराब सुपारी, अर्धवट वस्तू देणं हे आपल्याला टाळायचं आहे. वाण देताना आपल्यासमोर कोणतीही स्त्री असली तरीसुद्धा तिच्याशी आपल्याला आदरानं बोलायचं आहे, हसत हसत बोलायचं आहे आणि तिला आदराने हळदी कुंकू हे लावायचं आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे या दिवशी बरेच जण पूजा करतात पण दानधर्म हा करत नाही. तर ही चूकसुद्धा आपल्याला चुकूनही करायची नाहीये. या दिवशी आपल्याला शक्य होईल यथाशक्ती दानधर्म हा आपल्याला अवश्य करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची चूक म्हणजे ही पूजा करून झाल्यानंतर नकारात्मक बोलणं हे आपल्याला टाळायचं आहे. काही काही ठिकाणी पूजा झाल्यानंतर लगेच घरामध्ये तक्रारी, कुरबुरी, भांडणं सुरू होतात. पण संक्रांतीचा दिवस हा संपूर्ण दिवस सकारात्मक ठेवणं फार महत्त्वाचं आहे. पूजा झाली म्हणजे काम संपलं असं न समजता संपूर्ण दिवस हा गोड बोलणे आणि संयम ठेवणे आणि तसंच देवाचं स्मरण करणे यातच आपल्याला घालवायचं आहे. तर अशा पद्धतीने उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ही सुगड पूजा करायची आहे आणि या ज्या काही चुका आहेत तर या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, हे नियम पाळायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा सुगड पूजन करताना या चुका नक्की टाळा. यामुळे तुम्हाला सुगड पूजनाचे संपूर्ण फळ हे अवश्य मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.